कोल्हापूर म्हटलं की राडा तर होणारच, कारण राजकीय वर्तुळात कोल्हापूर नेहमीच चर्चेत असतं. सध्या या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेतील अंतर्गत वादाने पुन्हा एकदा सर्वांचं लक्ष वेधलंय. त्याचं कारण म्हणजे तीस जून म्हणजे अगदी आजच कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटात मोठी फूट पडली आहे. रवी किरण इंगवले यांची जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाल्याने पक्षाचे उपनेते संजय पवार आणि दक्षिण विधानसभा प्रमुख हर्षल सुर्वे यांनी राजीनामा देत पक्षाला मोठा धक्का दिला. या घडामोडीनंतर हर्षल सुर्वे यांनी काही तासातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश केला. तर संजय पवार यांना शिंदे गटाने मोठी ऑफर दिल्याची चर्चा आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये कोल्हापूरच्या राजकारणात शिवसेनेचा काय राडा सुरू आहे याचा सविस्तर आढावा घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोल्हापुरातील शिवसेना ठाकरे पक्षातील रविकिरण इंगवले यांची जिल्हा प्रमुख म्हणून निवड करण्यात आल्यानंतर शिवसेना फुटली. शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांच्यासह दक्षिण विधानसभा प्रमुख हर्षल सुर्वे त्याचबरोबर प्रमुख पदाधिकाऱ्यांनी राजीनामा देत ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का दिलाय. कोणतीही पूर्वकल्पना न देता, पदाधिकाऱ्यांना विचारात न घेता केलेली निवड आम्हाला मान्य नसल्याचं सांगत या दोघांनी राजीनामा दिलाय. मात्र जिल्हा प्रमुख पदावरून कोल्हापुरातील शिवसेनेत असलेला हा वाद काही पहिल्यांदाच नव्हता. आतापर्यंत जिल्हा प्रमुख पदावरून प्रत्येक नेत्याने एकमेकांचा काटा काढलाय. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, पंधरा ते वीस वर्षांपूर्वी या जिल्हा प्रमुख पदावरून शिवसेनेत ठिणगी पडली होती. सुरेश साळोखे आमदार असताना यांचे बंधू विनायक साळोखे आणि कैलासवासी रामभाऊ चव्हाण यांच्यात याच पदावरून खासबागच्या शिवसेना कार्यालयात हाणामारी झाली होती. त्यावेळी जिल्हा प्रमुख हे रामभाऊ चव्हाण झाले होते. त्याचवेळी शहर प्रमुख म्हणून संजय पवार यांची निवड करण्यात आली होती. तर सध्याचे राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर हे विद्यार्थी घटनेतून पुढे आले होते. मात्र नंतरच्या काळात विधानसभा निवडणुकीत रामभाऊ चव्हाण यांना कोल्हापूरमधून उमेदवारी हवी होती, मात्र त्यांना त्यावेळी डावलण्यात आलं. त्यामुळे नाराज झालेल्या रामभाऊ चव्हाण यांनी शिवसेनेला रामराम ठोकत आमदार विनय कोरे यांच्या जनसुराज्य शक्ती पक्षातून निवडणूक लढवली. त्याचवेळी जिल्हाप्रमुख म्हणून संजय पवार यांची निवड करण्यात आली. पण नंतरच्या काळात पक्षवाढ, शाखा बांधणी, त्यावरून राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर आणि संजय पवार यांच्यात बिनसलं. तब्बल दहा वर्ष हे दोन गट स्वतंत्र कार्य करत राहिले. शिवसेनेतील संजय पवार गट आणि क्षीरसागर गट असे दोन गट अस्तित्वात होते.
इतर पक्षातील संघर्षांपेक्षा या दोन गटातील संघर्षच सर्वाधिक शिवसेनेसाठी धोक्याचे ठरले. त्याचा फायदा इतर पक्षातील नेत्यांनी उचलला. आमदार राजेश क्षीरसागर यांनी संजय पवार यांना शह देण्यासाठी दुर्गेश लिंग्रस यांना आपल्या बाजूने घेतलं. मात्र त्यानंतरच्या काळातही लिंग्रस आणि क्षीरसागर यांच्यात बिनसलं. त्याच संधीचा फायदा घेत पवार यांनी लिंग्रस यांना आपल्या सोबत घेतलं. यावेळी त्यांना शहर प्रमुख पदाचा शब्द देण्यात आला होता. मात्र आमदार राजेश क्षीरसागर यांनी रविकिरण इंगवले यांना सोबत घेऊन इंगवले यांना शहर प्रमुख केलं. पुन्हा एकदा क्षीरसागर हे संजय पवार यांच्या वरचढ ठरले. पण नंतरच्या काळात इंगवले आणि क्षीरसागर यांचे देखील खटके उडाले. रविकिरण इंगवले यांनी संजय पवार यांच्यासोबत राहणं पसंत केलं. त्यामुळे शिवसेनेतील आमदार क्षीरसागर गट एकाकी पडला. अंतर्गत मतभेद झाल्यामुळे हे दोन गट एकमेकांचे राजकीय शत्रू बनले. पण राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर शिंदेच्या सोबत राहण्याचा आमदार राजेश क्षीरसागर यांनी निर्णय घेतला, तर संजय पवार आणि रविकिरण इंगवले यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत राहण्याचा निर्णय घेतला. यानंतरच्या काळात देखील क्षीरसागर यांच्यावर टीका करण्याची संधी संजय पवार आणि इंगवले यांनी कधीच सोडली नाही. पण विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीनंतर संजय पवार आणि शहराध्यक्ष रविकिरण इंगवले यांच्यातच खटके उडाले. त्यामुळे ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुखपदी रविकिरण इंगवले यांची निवड करण्यात आल्यानंतर त्यांची नियुक्ती ही या वादाची मूळ ठरली आहे. हर्षल सुर्वे यांनी शहर समन्वयक पदाचा राजीनामा दिल्यानंतर आता शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा सादर केलाय. इंगवले यांच्या नियुक्तीवर त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. मात्र पदाचा राजीनामा दिला असला तरी ते ठाकरेंचे शिवसैनिक म्हणून कार्य करत राहतील असं त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र असं असताना थोडाही वेळ न घालवता शिवसेना शिंदे गटाकडून संजय पवार यांना मोठी ऑफर देण्यात आली आहे. मंत्री उदय सामंत म्हणाले की संजय पवार हे सच्चे शिवसैनिक आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं संघटन कौशल्य असून अशा व्यक्तीवर अन्याय करणं आणि अप्रत्यक्षपणे त्यांना तुम्ही निघून जा असं सांगणं बरोबर नाहीये. अजून आमची संजय पवार यांच्याशी चर्चा झालेली नाहीये, पण संजय पवार यांच्यासारखी एखादी चांगली व्यक्ती आम्हाला मिळत असेल आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबतीला ते येत असतील तर नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत करू असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता संजय पवार त्यांचं मत बदलून शिंदेच्या शिवसेनेत सामील होणार का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. कारण संजय पवार यांचा पक्षांतराचा निर्णय कोल्हापुरातील शिवसेनेच्या राजकारणावर मोठा परिणाम करेल. खरं तर संजय पवार यांचा राजीनामा आणि हर्षल सुर्वे यांचा शिंदे गटातील प्रवेश यामुळे ठाकरे गटाची ताकद कमकुवत झाली. दुसरीकडे शिंदे गटाने या संधीचा फायदा घेत कोल्हापुरात आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न केला.
तुम्हाला काय वाटतं, संजय पवार त्यांचं मत बदलून शिंदेच्या शिवसेनेत सामील होणार का की ठाकरेंच्या शिवसेनेसोबत एकनिष्ठ राहणार, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.